नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले 1199 क्विंटल, जास्तीत दर 8330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7880 रुपये क्विंटल जात आहे हिरवा गावरान मूग. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 45 क्विंटल, जास्तीत दर 8600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8055 रुपये क्विंटल जात आहे हिरवा गावरान मूग. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेले 36 क्विंटल, जास्तीत दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल जात आहे हिरवा गावरान मूग. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेले 18 क्विंटल, जास्तीत दर 8175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर.